शिक्षक भरतीसाठी आणखी प्रतीक्षा: केसरकर. बिंदुनामावली अद्ययावत झाल्यानंतरच प्रक्रिया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बिंदुनामावलीतील त्रुटी आणि अद्ययावत करण्यात होत असलेल्या दिरंगाईमुळे राज्यातील शिक्षक भरतीची प्रक्रिया रखडली आहे. त्रुटी दूर करून अद्ययावत करण्याच्या सूचना दिल्याचे शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी स्पष्ट केले. त्यामुळे लाखो उमेदवारांना आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. विधानसभा अधिवेशनात राज्यातील शिक्षकांच्या रिक्त पदांबाबत तारांकित प्रश्न उपस्थित करण्यात आला. त्याला उत्तर देताना केसरकर यांनी माहिती दिली. राज्यात शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची साठ हजारांपेक्षा अधिक पदे रिक्त आहेत. त्यामुळे तीस हजार शिक्षकांची भरती लवकरच करण्यात येईल, अशी घोषणा केसरकर यांनी मागील अधिवेशनात केली होती. राज्यातील शिक्षकांची रिक्त पदे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये प्राप्त झालेल्या गुणांकानुसार आणि पवित्र पोर्टलमार्फतच भरण्यात येणार आहेत, असेही केसरकर यांनी स्पष्ट केले आहे. शिक्षक भरती प्रक्रियेत पवित्र संकेतस्थळावर तत्काळ जाहिराती देण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी दिले आहेत. यामुळे पात्रताधारकांना न्याय मिळेल तसेच गुणवत्ता वाढीसाठी मदत होईल, असे शिक्षण क्षेत्रातील अभ्यासकांचे म्हणणे आहे.